नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच विधानसभा निवडणुका पारही पडल्या आणि त्याचा निकालही लागलेला आहे. तर आत्ताच विधानसभेच्या निकालानंतर भाजप सरकार पुन्हा एकदा आपल्या सत्तेवरती आलेलं आहे आणि निवड विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वात जास्त चर्चेचा विषय होता तो म्हणजे शेतकरी कर्जमाफी. शेतकरी बांधवांनी जे काही वोट केलेलं आहे, जे काही वोटिंग केलेलं आहे, तर ते आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी व्हावी याच उद्देशाने शेतकरी बांधवांनी भाजप सरकारला निवडून दिलेलं आहे. तर मग आता हे सरकार जे आहे, हे सरकार आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करेल का? खरोखर शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय हे सरकार आता सत्तेवरती आल्यानंतर घेईल का? किंवा आता सरकार कर्जमाफी जी करेल तर ती कितीपर्यंत करेल, कोणत्या शेतकरी बांधवांचं कर्ज माफ करेल, केव्हापासूनचं कर्ज माफ करेल, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पाहत चला. तर मग मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता नवीन सरकारकडून पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आली. नेमकी आता शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी महत्त्वाचे काही निर्णय घेतले जाऊ शकतात का? नेमकी संपूर्ण कर्जमाफी या कर्जमाफी होईल का? या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला कालचा निकाल माहीतच असेल की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती महायुतीला विजय मिळालेला आहे आणि या ठिकाणी जर पाहायला गेलं तर निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणे हे आवश्यक आहे. महायुतीचा जर जाहीरनामा आपण वाचला तर जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळेल असं जाहीरनाम्यामध्ये महायुतीच्या लिहिलेलं होतं किंवा सांगितलेलं होतं. तर मग आता त्या जाहीरनाम्यानुसार आपल्या शेतकरी बांधवांना खरोखरच कर्जमाफी मिळेल का आणि मिळणं आवश्यक आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना कर्ज शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर सर्वप्रथम आतापर्यंत कोणत्या शेतकरी शेतकरी बांधवांना कर्जमाफी मिळू शकते हे समजून घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये आतापर्यंत राबलेल्या राबवलेल्या कर्जमाफी योजना या ठिकाणी माहिती असणं, कर्जमाफी म्हणजे आतापर्यंत कोणकोणत्या कर्जमाफी योजना राबवलेल्या आहे याबद्दलही तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्यामध्ये राज्यामध्ये फडणवीस सरकारने दोन हजार सतरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना अंतर्गत कर्जमाफी केली होती आणि या योजनेत थकबाकीदार शेतकऱ्यांना दीड लाख रुपयांपर्यंतचं कर्ज हे माफ करण्यात आलं होतं, हे आपल्याला माहीतच आहे. तर मित्रांनो, आता नवीन सरकार आल्यानंतर म्हणजे महाविकास नवीन सरकार आल्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये नवीन सरकार आल्यानंतर या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले कर शेतकरी कर्जमुक्ती योजना ही करण्यात आली दोन हजार एकोणावीस मध्ये. या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांचं दोन लाख रुपयांपर्यंतचं कर्ज होतं तर त्यांचं त्या ठिकाणी माफ करण्यात आलं आणि सोबतच नियमित कर्जदार शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान प्रोत्साहन अनुदान देण्याची घोषणा देखील करण्यात आली. वारंवार या ठिकाणी अपडेट होत राहिली, परंतु शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांचं जे अनुदान आहे तर ते अद्यापही वाटप मिळालेलं नाही किंवा वाटप झालेलं नाही. तर मित्रांनो, आता नेमके आता जे भाजप सरकारने किंवा महायुती सरकारने जी कर्जमाफीची आपल्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं होतं की कर्जमाफी करू, तर मग खरोखर कर्जमाफी मिळू शकते का हे देखील समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळू शकतो हे खूप महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रात कमी जमीन असलेले शेतकरी हे खूप आहेत. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी ही गरजेची आहे, कारण महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी जमीन म्हणजे महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना जमीन ही खरोखरच कमी आहे आणि त्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी मिळणं हे खरोखर अत्यंत गरजेचं आहे. सोबतच आता कर्ज घेत असताना शेतकरी जमीन गहाण ठेवतात, कर्जबाजारीपणा, पिकांना भाव मिळत नाही, अशामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्नही कमी होतं आणि त्याचा परिणाम या ठिकाणी दिसून येतो. जमिनीवरचा बोजा असेल तर त्यांनी वाढत असताना त्यामुळे शे करोडो शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी शासनाने केली. गरजेच्या तर परिस्थितीच्या अनेकदा घोषणा करण्यात आलेल्या आहे, अनेकदा शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याच्या घोषणा करण्यात आलेल्या आहे, परंतु आता पुन्हा एकदा महायुती महाराष्ट्रात सरकार स्थापन करणार आहे आणि या अंतर्गत आता या ठिकाणी कर्ज माफीचा लाभ हा शेतकऱ्यांना मिळतो का हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. शासनाने जे निर्णय घेतले ते पूर्ण या ठिकाणी अडीच वर्षात शास अडीच वर्षात जे शासनाने केलेले आहेत, तर आता या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे काही वीज बिल माफ झालेलं आहे किंवा मोफत वीज बिल आहेत हे देखील दिलेलं आहे. तर आता प्रश्न राहिला तो फक्त शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा. शेतकऱ्यांना खरोखर कर्ज मिळेल का? तर आता या ठिकाणी नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहे, जे काही कर्जमाफी आहे ती या ठिकाणी पूर्ण होईल का हे देखील अजून पाहणं गरजेचं आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, अजून शेत निकाल तर लागलेला आहे, विधानसभेचा निकाल लागलेला आहे, परंतु अजून अद्याप म्हणजे भाजप सरकार किंवा महायुती सरकारचं नवीन सरकार स्थापन झाले व्हायचं आहे ते अजून झालेलं नाही आणि हे सरकार स्थापन झाल्यानंतरच सरकार शेतकरी बांधवांसाठी काही निर्णय घेईल किंवा काही नियम लागू करेल आणि त्यामध्येच आपल्याला हे पाहणं महत्त्वाचं ठरेल की आता महायुती सरकारनं जो शब्द दिलेला होता शेतकरी बांधवांसाठी, ज्या शब्दावरती त्यांनी निवडणूक लढवलेली आहे की आम्ही तुमचं शेतकरी बांधवांचं कर्जमुक्त, शेतकरी बांधवांना कर्जमुक्त करू किंवा त्यांचा सातबारा कोरा करू, हे खरोखरच महायुती सरकार असेल किंवा देवेंद्र फडणवीस यांनी जो दिलेला शब्द आहे ते शब्द पाळतात का हे पाहणं आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असं होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या लक्षात येईल किंवा सरकार स्थापन झाल्यानंतर आपल्याला हे पाहावं लागणार आहे की खरोखरच महायुती सरकारने ज्या पद्धतीने आपल्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं होतं की शेतकरी बांधवांची कर्जमुक्ती करू, ते खरोखर करतं का हे पाहणं सर्वांसाठीच गरजेचं आहे किंवा सर्वांनाच याची उत्सुकता लागलेली आहे की खरोखरच हे नवीन सरकार आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमुक्ती करेल का. मित्रांनो, अशाच माहितीसाठी पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.